अंगणवाडी सेविका भरती संशयास्पद, पॅन्थर सतीश अडकमोल. यावल तालुक्यातील अंबापाणी गावातील अंगणवाडी सेविका पदासाठी झालेली भरती ही अत्यंत संशयास्पद असून भरती प्रक्रियेत स्थानिक आदिवासी महिलेला डावलून बाहेरगावच्या रहिवाशाला निवडण्यात आल्याचा गंभीर आरोप पॅन्थर सतीश पांडुरंगा अडकमोल, भीम आर्मी कार्यकर्ता व माहिती अधिकार कार्यकर्ता मोहराळा यांनी केला आहे. ही भरती प्रक्रिया पारदर्शक नसून स्थानिक पात्र आदिवासी महिलेला अन्याय सहन करावा लागतोय. या निर्णयामुळे स्थानिक महिलांचा अधिकार डावलला गेला असून बाहेरगावच्या महिलेला प्राधान्य देऊन स्थानिकांवर अन्याय झालाय असं अडकमोल यांनी ठामपणे सांगितलंय. या संपूर्ण प्रक्रियेची सखोल चौकशी करून स्थानिक आदिवासी महिलेला न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. अन्यथा दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून यावल पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा स्पष्ट इशारा देखील त्यांनी दिलाय. संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष घालून चौकशी करावी, अन्यथा तीव्र जन आंदोलन उभारण्यात येईल असा इशाराही त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिला आहे. D S P news live, Yawal उपतालुका प्रतिनिधी सुनील अडकमोल.
आज दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस मी एकात्मिक बाल विकास अधिकारी यांचे कार्यालय या ठिकाणी तक्रारी अर्ज सादर केलेला आहे. तक्रारी अर्ज सादर करण्याचं कारण असं की मागील महिन्यामध्ये अंगणवाडीसाठी काही अर्ज मागवलेले होते आणि आंबापाणी जे गाव आहे आंबापाण्यासाठी म मदतनीस आणि सेविका या दोन्ही पदांकरता अर्ज मागवलेले होते. तर सेविका पदासाठी तेथील एक स्थानिक रहिवासी आदिवासी महिलेचा पण अर्ज आलेला होता आणि त्याच्या व्यतिरिक्त हरिपुरा येथील काही चार ते पाच उमेदवारांचा अर्ज आलेला होता. परंतु त्या ठिकाणी जी पदभरती करण्यात आलेली ती मला संशयास्पद वाटत असून स्थानिक महिलेला डावलून त्या ठिकाणी बाहेरगावचे जे रहिवासी आहे त्या महिलेला तिथं पदभरती करण्यात आलेली आहे. परंतु स्थानिक महिलेला बाहेरची जी महिला आहे ती त्या ठिकाणी आंबापाणी ते हरिपुरा हे चौदा किलोमीटर अंतर असून त्या ठिकाणी ती महिला तिथं जाऊ शकत नाही आणि आंबापाणी हे अतिशय डोंगर भागात असल्याकारणाने एकट्या महिलेला दररोज चौदा किलोमीटर जाणं येणं शक्य नाही आणि तिथं ती महिला जाऊ शकत नाही. जर तिथे स्थानिक महिला जर त्याची निवड करण्यात आली तर त्या ठिकाणी त्या मुलांना जो काही शासनाकडून पोषण आहार मिळतो आणि जे काही खिचडी वगैरे मिळतं ते त्या मुलांना मिळेल आणि त्यांच्या भाषेमध्ये आदिवासी भाषेमध्ये ती जी स्थानिक महिला आहे ती त्यांना समजावून सांगेल, म्हणजे दोघी भाषा ट्रान्सलेट करून त्यांना सांगेल. परंतु ही जी महिला आहे ही महिला त्या महिलेला त्या स्थानिक भाषेत नॉलेज नसल्याने, आदिवासी भाषेत नॉलेज नसल्याकारणाने ही पदभरती चुकीची व ही करण्यात आलेली आहे. तरी या अगोदर ज्या भरत्या झालेल्या आहेत त्या भरत्यांमध्ये स्थानिक जे आहे त्यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि आता जी भरती झालेली आहे त्या भरतीमध्ये टक्केवारीच्या आधारावर तिथे भरती करण्यात आलेली आहे आणि स्थानिक महिलेला इथं डावलण्यात आलेलं आहे. तरी हे सरासर चुकीचं आहे आणि त्या ठिकाणी स्थानिक महिलेला प्राधान्य देण्यात यावं असं माझं मत आहे आणि त्या महिलेला न्याय देण्यात यावा. जर त्या महिलेला न्याय मिळाला नाही तर मी दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीसपासून महाशय गट विकास अधिकारी यांच्या दालनासमोर मी आमरण उपोषणास बसणार आहे, याची शासनाने नोंद घेण्यात यावी.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.